नमस्कार, मी अर्चना तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या होम कुक्समध्ये खूप खूप स्वागत करते. आणि आज आपण होम कुक्समध्ये बनवतो आहे गव्हाच्या चिकापासून कुरडई. तर मंडळी, ही रेसिपी बनवत असताना अगदी मी छोट्या छोट्या गोष्टी सांगितलेल्या आहेत आणि खूप साऱ्या टिप्स दिलेल्या आहेत की ज्यामुळे तुम्हाला गव्हाच्या चिकाची जर का तुम्ही कुरडई पहिल्यांदाच बनवत असाल तरीसुद्धा तुमची अजिबात बिघडणार नाही. पहिल्यांदाच कराल तर तुमची एकदम छान अशी कुरडई तयार होईल. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि तुम्हाला जर का ही रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि अशा छान छान रेसिपींसाठी आपल्या Home Cooks या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मंडळी, वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. गव्हाची कुरडई बनवण्यासाठी इथे मी एक किलो गहू घेतलेला आहे. तर आता हा जो गहू घेतलेला आहे तो मी लोकवान गहू घेतलेला आहे. आपल्याला जाडा गहू असा बघून घ्यायचा आहे. याऐवजी जर का तुम्ही खपली गहू वापरत असाल तर आणखीन छान, पण जर का खपली गहू मिळत नसेल तर तुम्ही साधा कोणताही गहू वापरू शकता, फक्त तो जाडा असावा, कारण टपोरे गहू वापरल्यामुळे आपल्याला जास्त प्रमाणामध्ये चीक मिळतो आणि जर का तुम्ही असे चपटे गहू वापरले तर त्यामधून जास्त चीक निघत नाही. आता जे आपण गहू घेतलेला आहे तो एकदम स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. इथे तुम्ही बघताय की मी कशा प्रकारे गहू धुवून घेते आहे. तर मंडळी, अशा प्रकारे आपण दोन ते तीन पाण्याने स्वच्छ गहू धुवून घ्यायचे आहेत आणि यानंतर यामध्ये आपण पूर्ण गहू बुडून जाईल इतकंसं पाणी घालायचं आहे. इथे तुम्ही पाहू शकता की मी किती पाणी घातलेलं आहे. थोडं जास्तच पाणी घालायचं आहे कारण त्यामुळे आपले गहू मस्त असे भिजले जातील. तर मंडळी, आता हे गहू आपल्याला चार दिवस भिजवून ठेवायचे आहेत. त्यासाठी इथे आपण असं मस्त झाकण लावून ठेवायचं आहे आणि चोवीस तासाने आपण याचं रोज पाणी बदलायचं आहे. असं आपण चार दिवस करायचं आहे. म्हणजे मी एकूण तीन वेळा यातलं पाणी बदललेलं आहे आणि पाणी हे नक्की बदलायचंच, कारण जर का पाणी आपण तेच ठेवलं तर गहू आहे त्याला एकदम आंबूस असा वास येतो आणि कुरवडीसुद्धा थोडी उग्र होते. त्यामुळे सतत पाणी बदलायचं आणि चौथ्या दिवशी छान असे मस्त आपले टपोरे असे गहू फुगलेले आहेत. तर मंडळी, तुम्ही इथे पाहू शकता की गहू भिजवण्यासाठी जे मी पाणी वापरलं होतं ते पूर्ण मी बाजूला करून घेतलेलं आहे आणि यानंतर हे जे गहू आहेत ते व्यवस्थित निथळून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर आपण यामध्ये आणखीन दुसरं पाणी घालायचं आहे.
आता इथे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आपण करतो आहे ती म्हणजे चीक काढायची. तर चीक काढणे ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, कारण बऱ्याचदा गव्हामधला चीक व्यवस्थित निघाला जात नाही, गव्हामधला जो कोंडा असतो तो तसाच राहतो. तर त्यासाठी काही जण हाताने सुद्धा करतात, परंतु इथे आपण लोकवान गहू वापरलेला आहे, त्यामुळे त्याप्रमाणे आपल्याला तेवढा चांगला असा हाताने चीक काढता येणार नाही. त्यासाठी आपल्याला मशीनची गरज लागेल. तर काही जण गिरणीवरून दळून आणतात, तर काही जण आता आपण असं मिक्सरमध्ये काढतो आहे त्याप्रमाणे काढतात. तर इथे पाहू शकता की मी थोडं थोडं करून गहू यामध्ये घेतलेला आहेत आणि गहू व्यवस्थित बुडतील एवढं यामध्ये पाणी घेतलेलं आहे. आणि त्यानंतर मिक्सरमध्ये जेव्हा आपण हे बारीक करत असू त्यावेळेला एकाच वेळेला मिक्सर दोन तीन पॉईंटवरती लावायचा नाही, तर ते पल्स मोडवरती आपण थोडं थोडं करून फिरवायचं आहे. आता इथे तुम्ही बघू शकता की चीक गाळण्यासाठी इथे मी गाळण घेतलेली आहे. तर ही जी गाळण आहे ती डबल जाळीची आहे आणि एकदम अशी बारीक गाळण आहे की ज्यामुळे यामध्ये आपण जेव्हा हे गहू घालणार आहे तर यातील जो कोंडा निघालेला आहे तो खाली पडणार नाही. तर आता इथे मी हीच गाळण घेतली कारण यामुळे आपल्याला दोन ते तीन वेळा असं गाळायची गरज लागणार नाही. एकदा एकदा गाळलं तरीसुद्धा गव्हाचा कोंडा खाली येणार नाही. तर इथे तुम्ही बघू शकता की मी चीक काढलेला आहे. आता जे हे उरलेलं आहे ते पुन्हा आपण मिक्सरमध्ये घालायचं आहे आणि यामध्ये पाणी घालून आपण पल्स मोडला दोन ते तीन वेळा फिरवून घ्यायचा आहे. उरलेला चीक अशाप्रमाणे हाताने दाबून दाबून आपण काढायचा आहे आणि यानंतर पुन्हा जो कोंडा राहील त्यामध्ये भरपूर असं पाणी घालायचं आहे आणि एकदम बारीक दळून घ्यायचं आहे आणि असा गाळणीवर घालायचा आहे. थोडंसं जेवढा चीक
निघेल तेवढा गाळून घ्यायचा आहे आणि गाळून जो कोंडा बाजूला राहील तो भरपूर पाण्यामध्ये सोडायचा आहे.
तर मंडळी अशा प्रकारे आपण गव्हातील जो चीक आहे तो काढून घ्यायचा आहे.
तर मंडळी इथे तुम्ही बघू शकता की दोन पातेले आहेत. एका मोठ्या पातेल्यामध्ये आपण सुरुवातीला जो गहू बारीक केलेला आहे त्याचा एकदम बिना कोंड्याचा चीक तयार झालेला आहे आणि दुसऱ्या पातेल्यामध्ये असा कोंड्यासहित चीक आहे. तर आपण आता काय करायचं आहे की त्या पातेल्यामधील जो कोंडा आहे तो सगळा आपल्या हाताने असा निथळून काढायचा आहे आणि जो उरलेला चीक आहे तो पुन्हा असा गाळणीमध्ये घालून हाताने असा व्यवस्थित गाळून घ्यायचा आहे. तर ही सुद्धा आपण प्रोसेस करायची आहे की ज्यामुळे आपल्याला व्यवस्थित आपला सगळा गव्हाचा चीक व्यवस्थित मिळून जाईल.
तर मंडळी सांगितल्याप्रमाणे आपण सगळा गव्हाचा चीक बाजूला करून घेतलेला आहे. आता यानंतर आपल्याला पुन्हा एकदा हे व्यवस्थित गाळून घ्यायचं आहे. त्यासाठी जो आपण सगळा चीक केलेला आहे तो आपण एका मोठ्या अशा भांड्यामध्ये सगळा चीक गाळून घ्यायचा आहे. तर तुम्ही इथे बघू शकता की मी कशा प्रकारे करते आहे.
तर मंडळी या सगळ्या प्रोसेसनंतर आपण जे मोठ्या पातेल्यामध्ये किंवा मोठ्या डब्यामध्ये जे चीक ठेवलेला आहे तो चीक आपण रात्रभर असाच ठेवून द्यायचा आहे. पूर्ण एक दिवसासाठी असाच ठेवून द्यायचा आहे. आणि त्यानंतर जो आपण गव्हाचा चीक काढलेला असतो तो खाली तळाला जाऊन बसतो आणि वरती फक्त पाणी साठतं. तर हे पाणी आपण एकदा बाजूला करून घ्यायचं आहे आणि हे पाणी बाजूला करून झाल्यानंतर आपण पुन्हा एकदा यामध्ये भरपूर असं पाणी घालायचं आहे. आणि तर मंडळी चीक काढल्यानंतरचा हा आहे दुसरा दिवस. जसं की मी सांगितलं वरचं पाणी सगळं काढून टाकलेलं आहे आणि जो खाली चीक राहिलेला आहे तो मी एका छोट्या भांड्यामध्ये काढलेला आहे. आता या भांड्यामध्ये सुद्धा आपण भरपूर पाणी घालायचं आहे आणि हे भांडं आपण अशा ठिकाणी ठेवायचं आहे की त्याला हात लागला जाणार नाही, ते सारखं हललं जाणार नाही. तर मंडळी इथे पूर्ण एका दिवसानंतर आपण पुन्हा एकदा हा चीक पाहतो आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता की पूर्ण चीक खाली गेलेला आहे आणि पाणी असं एकदम निथळ दिसतं आहे. तर आता हे जे वरचं पाणी आहे ते आपण गाळून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे खाली आपल्याला फक्त गव्हाचा पांढरा शुभ्र असा चीक दिसतो आहे. तर मंडळी आपण असं दोन ते तीन वेळा दोन दिवस व्यवस्थित चीक ठेवल्यानंतर आपल्याला थोडा जरी कोंडा खाली गेला असेल तर तो व्यवस्थित निघून जातो आणि आपल्या ज्या kurvadya असतात त्या एकदम शुभ्र होतात. त्यामुळे जर का तुम्हाला वेळ असेल तर कमीत कमी दोन दिवस तरी चीक असा पाण्यामध्ये ठेवा की त्यामुळे जास्त खाली कोंडा राहणार नाही आणि आपल्या एकसारख्या शुभ्र अशा kurvadya तयार होतील. तर चीक असा भांड्याला
शेवट होऊन बसलेला असतो तो थोडासा आपण उलटण्याने असा काढून घ्यायचा आहे आणि जे चिकामध्ये पाणी असतं त्या पाण्यामध्येच आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर म्हणजे आता या स्टेजला आपण कोणतंही पाणी मिक्स करायचं नाही. जो या चिकाची कन्सिस्टन्सी असेल ती तशीच आपण वापरायची आहे. तर आपण असा चीक काढून घेऊया. तर मंडळी इथे तुम्ही बघू शकता की या चिकाची जी कन्सिस्टन्सी आहे ती जास्त दाटसर पण नाही किंवा एकदम पातळ पण नाही. त्यामुळे जेव्हा आपण चीक निथळून घेतो त्यामध्ये आपण जास्त पाणी ठेवायचं नाही. तर आता आपण जेव्हा कुरडईचं पीठ शिजवणार आहे तर त्यासाठी जेवढं चीक आहे त्याच प्रमाणामध्ये आपल्याला पाणी घ्यायचं आहे, कमी किंवा जास्त घ्यायचं नाही. जर का कमी घेतला तर चीक हा व्यवस्थित शिजला जाणार नाही, तो कच्चा राहू शकतो आणि जास्त घेतलं तर पातळ होऊ शकतो. त्यामुळे चीक हा एखाद्या भांड्याने व्यवस्थित मोजून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही बघू शकता की इथे माझी तीन ग्लास एवढा गव्हाचा चीक तयार झालेला आहे.
आता यानंतर आपण चीक शिजवून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी एक पातेलं गरम करायला ठेवलेलं आहे आणि ज्याप्रमाणे चीक आहे त्याचप्रमाणे आपण इथे तीन ग्लास पाणी घालून घेऊया. आणि याच पाण्यामध्ये आपण चवीपुरतं मीठसुद्धा घालून घ्यायचं आहे आणि या पाण्यामध्ये झाकण ठेवायचं आहे आणि मस्त अशी याला एक खळखळून अशी उकळी येऊ द्यायची आहे. आणि यानंतर आपण पुढची प्रोसेस करायची आहे. तर मंडळी लक्षात असू द्या की इथे जेव्हा आपण यामध्ये चीक घालणार आहे तेव्हा पाणी एकदम उकळलेलंच असावं. तर इथे तुम्ही बघू शकता की पाणी खळखळून उकळत आहे. आणि यानंतर यामध्ये असं एका उलातनं घ्यायचं, म्हणजे लाटणं घ्यायचं, रवी घ्यायची की ज्याने आपल्याला व्यवस्थित हटता येईल असं एखादी वस्तू घ्यायची आहे. आणि त्यानंतर जो आपण चीक तयार केलेला आहे त्याची एक अशी छोटी धार लावायची आहे आणि आपण असं झटपट असं हलवून घ्यायचं आहे, कारण आपण जर का फास्ट हलवलं नाही तर यामध्ये गाठी तयार होतात आणि आपला एकसारखा चीक शिजला जाणार नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा चीक जेव्हा आपण यामध्ये सोडतो तेव्हा गॅस फ्लेम हा एकदम लो ठेवायचा आहे, मीडियम किंवा हाय ठेवायचा नाही, कारण चीक आपला एकसारखा शिजला गेला पाहिजे. जर का गॅस हाय असेल तर पटकन आटेल आणि गाठी तयार होतील. तर इथे तुम्ही बघू शकता हळूहळू करून आपण सगळा चीक आता या पाण्यामध्ये सोडलेला आहे. आता आपण एकसारखं याला हलवायचं आहे. तर मंडळी ही प्रोसेस करण्यासाठी मला एक दोन ते तीन मिनिट गेलेले आहेत. असा चीक पाण्यामध्ये घालून हलवते आहे त्याला. अजून मी एक असाच पाच मिनिट हा चीक असाच एकसारखा हलवणार आहे आणि त्यानंतर यावरती आपण झाकण ठेवायचं आहे. गॅस फ्लेम एकदम लो ठेवायचा आहे आणि पहिल्या वेळेला आपल्याला पाच मिनिट याला छान अशी वाफ येऊ द्यायची आहे. तर तुम्ही इथे बघू शकता की मी कशा प्रकारे करते आहे. तर मंडळी इथे पाहू शकता की मी पाच मिनिट लो फ्लेमवरती वाफ बसवल्यानंतर मी पुन्हा एकदा एका पळीने याला छान असं हटवून घेते आहे. या ठिकाणी जर का तुमच्याकडे रवी किंवा लाकडाचा चमचा असेल तर एकदम व्यवस्थित हटता येतं. तर इथे मी आपण दोन ते तीन मिनिट असं व्यवस्थित हटवून घ्यायचं आहे. आता तुम्ही बघू शकता की चिकाची कन्सिस्टन्सी कशी झालेली आहे. अगदी मी फक्त हाताला पाणी लावलेलं आहे आणि चिकाला हात लावते आहे तरी चीक थोडासुद्धा हाताला चिकटला जात नाही. याचा अर्थ आपला चीक छान असा तयार होतो आहे. आता यावरती थोडंसं आपण हातानेच पाणी लावायचं आहे आणि पुन्हा एकदा आपण दहा मिनिट हा चीक असाच लो फ्लेमवरती शिजू द्यायचा आहे.
किंवा एका जाडसर तव्यावरती लो फ्लेमवरती हे पातेलं ठेवायचं आहे आणि दहा मिनिट आपल्याला छान अशी वाफ बसू द्यायची आहे. तर म्हणजे दहा मिनिटानंतर आपण पुन्हा एकदा हा चीक पाहणार आहोत की तयार झालेला आहे की नाही. तर मंडळी इथे तुम्ही पाहू शकता मस्त अशी काचेसारखी याला चकाकी आलेली आहे. एकदम छान असा आपला चीक तयार झालेला आहे. तर आपण असा हाताने गरम आहे तसाच घ्यायचा आहे किंवा तुम्ही चमच्याचा सुद्धा वापर करू शकता. आणि जो आपण कुरडईसाठी सोऱ्या वापरणार आहे त्यामध्ये आपण असा दाबून दाबून चीक भरायचा आहे. आपण एकसारखा पूर्ण व्यवस्थित असा चीक भरून घ्यायचा आहे, कारण यामुळे आपल्या अखंड अशा कुरडया पडणार आहेत. तर अशा प्रकारे मी सोऱ्या भरून घेतलेला आहे. आणि यानंतर आपण जर का तुमच्याकडे उन्हाची सोय असेल, सोऱ्यामध्ये पीठ भरून झाल्यानंतर उरलेलं पीठ पुन्हा एकदा आपण व्यवस्थित झाकून ठेवायचं आहे की ज्यामुळे यातील वाफ निघून जाणार नाही. कारण जर का हा चीक पूर्णपणे थंड झाला तर याच्या कुरडया व्यवस्थित पाडल्या जाणार नाही. त्यामुळे हे पातेलं गॅसवरती असंच ठेवायचं किंवा व्यवस्थित झाकून ठेवायचं की ज्यामुळे हे थंड होणार नाही. तर आता यानंतर आपण कुरडया पाडायच्या आहेत. तर त्यासाठी तुम्ही उन्हामध्ये डायरेक्ट पाडू शकता किंवा जर का तुमच्याकडे उन्हाची सोय नसेल तर घरी सावलीलाच तुम्ही छान अशा कुरडया पाडू शकता आणि त्या थोड्याफार सुकल्यानंतर तुम्ही किमान एक दिवस तरी कडक उन्हामध्ये या छान अशा वाळवून घ्या, तरच तुमच्या कुरडया छान वर्षभर टिकून राहतील. आता इथे मी कडक उन्हामध्ये कुरडया घातलेल्या आहेत आणि जवळजवळ तुम्ही बघू शकता की अर्धा किलो चीक निघालेला होता. तर त्यामध्ये आपल्याला साधारण एक पन्नास ते साठ अशा कुरडया तयार झालेल्या घातल्यानंतर एक तीन ते चार तासानंतर आपण कुरडया अशा पुन्हा एकदा उलटवून घ्यायच्या आहेत.
तर मंडळी कुरडया
त्यामुळे जर का त्या आतल्या बाजूने सुद्धा ओल्या राहिल्या असतील तर त्या एकसारख्या सुकल्या जातील आणि आपल्याला एकदम एकसारख्या भरपूर दिवस टिकणाऱ्या अशा कुरडया मिळतील. तर मंडळी आता आपण यानंतर या कुरडया दोन दिवस उन्हामध्ये वाळवून घेतलेल्या आहेत आणि तुम्ही इथे पाहू शकता आपल्या कुरडया मस्तपैकी तयार झालेल्या आहेत. आता यानंतर आपण छान अशा तळून घेऊया. त्यासाठी इथे मी एका कढईमध्ये कुरडया बुडतील एवढासा तेल घातलेला आहे. आता तेल आपल्याला कडकडीत गरम करून घ्यायचं आहे आणि तेल कडकडीत गरम झाल्यानंतर फ्लेम ही आपण मीडियम ठेवायची आहे आणि त्यानंतर यामध्ये आपण कुरडई सोडायची आहे.
आणि तुम्ही इथे बघू शकता की कुरडई तेलात टाकल्यानंतर अगदी दहा सेकंदामध्येच वरती आलेली आहे आणि आपल्या मस्त सुंदर अशा पांढऱ्या शुभ्र गव्हाच्या कुरडया तयार झालेल्या आहेत. तर मंडळी, कशी वाटली माझी कुरडईची रेसिपी मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आवडल्यास तुम्ही ही पद्धतीने करून पहा आणि मला कमेंट करून नक्की सांगा तुमच्या कुरडया कशा झालेल्या आहेत. चला तर मग आता भेटूया आपण अशाच आणखीन एक नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय.